ए कोण आहे, कोण आहे? चोर घुसले, चोर घुसले बागेत. तोंडाला पाणी सुटलं. <laughs> बघा मित्रांनो, मस्तपैकी झाडावर पिकले. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत, थेट कोकणातून स्वागत मित्रांनो. तर मी आता आलोय कोकणात माझ्या गावाला. तर अचानक आलोय, का आलोय ते तुम्हाला पुढे समजेल. आता वरच्यावर आपण होणार आहेत कोकणवारी. मित्रांनो, सध्या आता चालू झालाय कोकणातील हापूस आंबा आणि devgad हापूस सगळ्यात फेमस आणि हापूस आंब्याचा सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला माहीतच असेल आता मार्केटमध्ये आंबा यायला लागलाय. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे हापूस आंब्याची हार्वेस्टिंग कशी करतात, हापूस आंबा काढला कसा जातो आणि या आंब्या काढण्यामागे मेहनत किती, कशा प्रकारे आंबा काढला जातो, कशा प्रकारे पॅकिंग केला जातो ते पण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आज आंब्याची काढणी चालू, तर जाऊया फटाफट बागेमध्ये आणि कोणाची बाग आहे काय आहे ते तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर आजच सकाळी मी आलेलो आहे, आता फ्रेश वगैरे होऊन चाललोय दुसरा व्हिडिओ बनवायला. तर याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आपला मुंबई ते कोकणचा प्रवास. तर आता मी आहे कुंभारवाडीत, इथे पाठीमागे कुंभारवाडी आहे. एकदा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, 2-3 वर्षापूर्वी आपण बनवलेला व्हिडिओ. सो आत्ता मित्रांनो सीझन चालू झाला आहे हापूस आंब्याचा आणि हापूस आंबा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आणि सर्वात फेमस म्हणजे आपला devgad हापूस. आणि हा devgad हापूस हार्वेस्टिंग कशी केली जाते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. कसा काय आंबा काढला जातो, कसा पॅकिंग केला जातो, कसा तयार आंबा ओळखाय, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता फटाफट चाललो आहे, चालत जायचं आपल्याला बागेत. सो याच्या अगोदर पण आपण फर्स्ट टाईम म्हणजे जरा 4 वर्ष झाली व्हिडिओला, जो व्हिडिओ बनवला होता, तर त्यांच्याच बागेत आता चाललेलो आहोत आपण. दीपक पवार हे ह्या बागेचे मालक आहेत. आता कोणीमध्ये पोचलो आहे मी, या एरियाचं नाव आहे कोणी म्हणून. तर त्या बागेमध्ये सर्वजण गेलेले आहेत. तर जाऊया बागेमध्ये आणि बघूया devgad हापूस कसा काढला जातो. दम लागलाय. सो मित्रांनो, हा बघा आंबा कोवळा आहे आणि खूप सारे आंबे आहेत तिकडे. आणि तिकडे बघा छान असा बंगला पण आहे. इकडे वरती पवनचक्की होती, आता ती काढली आहे पवनचक्की. आणि वरतीच आपल्या पाण्याची टाकी आणि त्या त्या पलीकडे आपला समुद्र आहे, अरबी समुद्र. सो या इकडून आता आपल्याला जायचं आहे बागेत, पवारांच्या बागेत. तर तिकडे हार्वेस्टिंग चालू आहे आंबे. तर मित्रांनो पोचलोय बागेच्या इथे आणि माझा चेहरा दिसतोय ना, कारण डायरेक्ट माझ्या चेहऱ्यावर ऊन पडतोय. इकडे बघा मस्त पुन्हा बागेत एंटर केलंय. ऍक्च्युअल कुठे आहेत ते माहित नाही, फोन करून विचारला होता. आला रिप्लाय, आला रिप्लाय आला. इकडे जात वाटतं कुठेतरी. आणि हा गावचा इशारा असतो, कुठे लांब असेल आपल्याला माहित नसेल तर पुकारा मारायचा. कातळावरची बाग आहे आणि या कातळावरचे झाड आहेत ना, त्याच्यामुळेच आपला devgad हापूस आहे ना, त्याला गोडी आहे, चव आहे. या कातळावरची पूर्ण रॉक आहे, त्याच्यावरती झाडं लावली आहेत आंब्याची. हे बघा घोसच्या घोस आहेत बघा. हा आपण तयार झालाय मस्त आंबा, आपण तयार झालाय. ए कोण आहे, कोण आहे? चोर घुसले, चोर घुसले बागेत. हा सुधाकर गाडी <laughs> लगेच गाडी धरून दाखवू लागलो सुधू. <laughs> आत्ताच लय डायरेक्ट बागेत. <laughs>
काय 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 घेतलं ना?
घेतलंय घेतलंय. साधे गाडी बघा कसं माकडासारखं चढता. बाकीचे काय आहेत इकडे?
हे संजय
संजय बघा वरती एक्सपर्ट, आंबे काढण्यात एक्सपर्ट.
संजयबाई इकडे
<laughs> तर सगळे झाडावर चढलेत. सुधो खालचे खालचे घालता होय ना, वरचे जमत नाही सुद्धा.
ते दप्तर पण ते सगळेच वर चढले तर खाली कोण
हे बघा याला काय, हा बघा कसला आंबा आहे, एक नंबर फळ आहे बघा. आणि असे याला काय कॅरेट बोलतात ना रे, कॅरेट.
कॅरेट बोलतात.
आणि ही गळणी, हा बघा कलर आला याला मस्त पैकी. ही गळणी म्हणजे वरून जे आंबे काढतात ना ते खाली घेण्यासाठी. आणि सुद्धा कॅच पण करतो आमचा. <laughs> आणि हा घळ आहे आंबे काढायचा.
हे वन आंबा
घळ दाखव रे सुद्धा जरा कसं असतं तो.
हे बघा घळ आहे आणि त्याला दोन दोन साईडला ब्लेड आहे बघा.
काढायला सांग ना.
त्या आतमध्ये आंबा घ्यायचा आणि खेचायचा आहे ना.
हा.
ए ते का काढूक सांग आणि
काढूक सांग. साधे म्हणता काढूक सांग आणि शूटिंग कर. <laughs>
आलू कांबून पोहत.
ते दाखव तुझे का बघ तुझे या ह्यो काढ तुझ्या ह्यो बघ मी दाखवतो तुझे. ह्यो ये तो येतलो.
हा बघा कसा काढतो आंबा.
पुढे पुढे
असा त्या जाळ्यामध्ये घ्यायचा आणि वाढायचा.
पुढे आहे बरोबर मोठे.
तिकडे आमचे संतोष घाडी आणि घळणी घेऊन कोण? संतोष घाडी आणि याचं नाव काय? तुझं नाव काय रे? घळवा घाणी तेजस घाडी. <laughs> कारण घेऊचे टाकून घळणी घेऊन पळता. <laughs> पहिल्या पहिल्या आम्ही काढायचो तेव्हा करण घेऊन जायचो काय रे संतोष, डोकीवर ना. आणि यांका आता कॅरेट वाले आले, कॅरेट.
कॅरेट पुढे ये.
हे बघा किती खूप सारे आंबे आहेत बघा. हा बघा कसला आंबा मोठा झालाय पण अजून तयार नाही झालाय तो.
हा आणि मध्ये ये का दोन आंबे
हे काय जाम, वा जाम भेटलाय पहिलाच.
पुढे
हे बघा
तो मध्ये ये खायची यायची.
जाम दिला आपल्या तेजाने.
ते तुझ्या ये जरा.
आणि इकडे चालू आहे हार्वेस्टिंग.
त्या घरी can can can
ए बाळ्या गाडी कॅरेट मध्ये आंबा लावतायत. इकडे इकडे अड्डो हा. <laughs> हा बघा कसे लावतोय बघा.
90
इथेच शॉर्टिंग करतो की मग
ना तिकडे घरी जाऊन.
घरी जाऊन शॉर्टिंग करणार ना? मग असे लाईनीत लावतोस म्हणून विचारतो.
हा
हे बघा कसे कॅरेट लावले. ज्यांची बाग आहे ते मुंबईला गेलेत. आणि इकडे बघा सुधाकर गाडी आपल्या डोकीवरून घेऊन आलेत आंबे. एवढी सारी मेहनत असते आंबे काढायला एवढ्या उन्हात.
माझ्यापेक्षा ही आपल्या ती टाकलेले बरे. काय वाळवी
आणि हा मस्तपैकी सावळीत बसून कॅरेट लावतोय. <laughs> त्याच करतोय
तो पाठव.
प्रणय पवार.
खाली खाली का बैल ना दिसो हे. ए सूर्या खाली बैल बिल.
पहिले गुड्यामध्ये भरायचे आंबे. आता हलका हलका वजन, आता वजन नाही सुद्धा जास्त. बाळ्या या बागेत किती कलम आहेत?
250 275.
250 बस एवढीच.
तिकडे आहे ना ती बारकी.
ही माहित आहे पलीकडची ना. बघा या बागेत एवढ्या 250 मुळं आहेत. 250 मुळा एका एका झाडावर किती साधारण पेटी असतात? एका झाडावर साधारण किती पेटी असतात?
काय?
धन्यवाद.
आंबो आंबो.
हो, एका झाडावर 10 पेट्या मिळतात.
सरसकट थोडी भेटत असती.
पण ना.
10 5 जसा कलमाची साईज असत तशी. एवढी छोटी छोटे ह्या छोट्या कलमाचे चांगला साईज असतो ना आंब्याची.
हम्म.
मोठ्या कलमाचे थोडे साईज कमी असते. तर 250 गुणुले 5 करा, एवढ्या पेट्या या बागेत मिळू शकतात म्हणजे अंदाजे हा. आणि खाली काढतोय आता. तर तो संजय गाडी आहे, तो एक्सपर्ट आहे आपला आंबे काढण्यात. सगळेच एक्सपर्ट आहेत, सर्वांना म्हणजे हे आहे, काय बोलतात ते, अनुभव आहे सगळ्यांना आंबे काढायचा. मी पण पहिला यांच्याबरोबरच असायचो, गावाला होतो तेव्हा आंबे काढायला. सो त्याच्याकडून तो खाली उतरला की त्याच्याकडनं माहिती घेऊया आपण. हे बघा, हे एक मोठा कलम आहे. इकडे पण बघा मस्त मस्त हापूस लागला, अजून कोवळा आहे हा. हे बघा, असा मोहर असतो हा मोहर. आणि हे तुम्हाला बारीक बारीक हे दिसत आहेत ना, याला कणी बोलतात. आणि नंतर त्याचा मग असे मोठे मोठे एवढ्या असा मोठा होऊन मग मोठा मोठा होत जातो. इकडे अजून मोहर आहे. हे बघा, जास्त उंच झाडं नाही आहेत. इकडे बघा मस्त खाली सावळी आहे. हा मस्त, हा गार वाटतं. जाम दिलाय ते खाऊया जाम. हा मस्त. या वर्षीचा पहिलाच आलो पण फायदा झाला. नाही ते सादेव आमचा किती मेहनत घेतो बघा, असा फांदीवरती चढायला लागतो. आणि तुम्ही बोलता एवढे महाग आंबे devgad हापूस, बघा किती मेहनत करायला लागते. एवढ्या उन्हात झाडावर चढायचा, आंबे काढायचे, पॅकिंग करायची, शॉर्टिंग करायची. काय सादेव, मग आंबे महाग असणारच ना.
हो. येते ती.
काय गळ देव हो का आहे अडकवलेलो तर
तेवढे वाहन, तेवढे वाहन.
तेवढे महाग. हे बघा दोन आंब्यांच्या मध्ये हे बघा असा पान लावलाय, कारण या दोन आंबे एकमेकाला घासून मग डागी आंबा होतो, म्हणून असं हे पान लावतात. या इकडे बघू शकते बघा, या इकडे असे पानं लावतात, जे आपल्या हाताला असतात ना त्यांनाच लावतात. वरती वरती असलं तर नाही. बघ हा वरती आहे.
ते दी माझ्याकडे. दे, दे. बघ ते आधी काढ.
या इकडे संतोष मी हा खालून घेतोय, इकडे जमा करतोय.
बाबुल पाण्याचं काम पण चांगलं आणि त्यांनी देत नाही पण करून देत.
त्याने दिला ना पण त्या अर्धवट, पूर्ण याचा नाही दिला, आता जास्त दिला ना ते. यांनी दिला ना तर बायतान पूर्णाचा पण ते कमी दिला ना.
बायको
याचा केला ना नामदेवाचा माझ्या बारावरचो तेका पण बोलावलं, आता बघू. हे बघा नंबर. अजून कोवळा आहे, कोवळा आहे अजून, याला एक महिना तरी जाईल. हा बघा तयार झालाय. तयार झाला कसा आंबा ओळखायचा तुम्हाला सांगतो. हा बघा आंबा, हा आंबा आहे ना, हा बघा याचा देठ आहे ना पूर्ण खाली गेलाय. हा देठ खाली गेला की समजायचा आंबा तयार झालाय 75%. आणि हा बघा devgad हापूस कसा ओळखायचा, हा बघा असा गोलट असतो, लांब नाही दिसणार तुम्हाला. काय काय जाती असते ते लांब असते, म्हणजे तुम्ही तराळा बिराळा त्या साईडला गेले ना, तराळा कातवण त्या devgad साईडला तिकडे पुढे गेले ना थोडा लांबट आंबा दिसतो. हा बघा हा एक नंबर तयार झाला. असा गोलट आंबा असतो आपला. काढूया आता, आलोय तर आपण मदत करूया आंबे काढायला. हा पण मस्त तयार झाला, हा पण झालाय, हा पण तयार झालाय. दोन आंबे काढले, <laughs> नेऊन देऊया तिकडे. छान एक नंबर तयार झाले बघा. छोटा कलम आहे त्यामुळे खालून पण काढू शकतो. मित्रांनो आता आपल्या बरोबर आहे संजय गाडी आणि यांना खूप वर्षापासूनचा एक्सपिरियन्स आहे आंबे काढण्याचा. तर संजय, मी आता म्हणजे साधारण आंब्याची ते म्हणजे ही सुरुवात कधीपासून होता, म्हणजे फवारणीपासून आणि फवारणी नंतर मोहर येता
फवारणी दिवाळीपासून चालू. हो, नंतर मोहर झाल्यानंतर अशी कणी उतारते, कणी उतारल्यानंतर आंबा तयार होतो.
नाही, म्हणजे कलंबा का जेव्हा पालवी येतात ती चांगली असता की पालवी येली की फुटत नाही ना?
नाही नाही, अशी का फुटत नाही कलंबा, अशी काळी पाहिजे.
काळी काळी पानं पाहिजे, म्हणजे थंडी थंडी हवी असता ना, थंडी.
हो,
आणि समजा आता आपण आंबे काढतो तर तयार आंबा कसा ओळखायचा ते जरा दाखव. हे हे इकडे काढतात, काढलेले आहेत.
यार आंबा आहे का? ते देठ खाली जातो, देठ
हा बघा, हा असा देठ खाली गेला किंवा असा स्पॉट आणि कलर कलर असा म्हणजे ओळख आहे आंब्याची.
हा, आणि स्पॉट उठतात असे.
हा म्हणजे आता आंबा किती टक्के तयार झालेला आहे?
ह्या 99%.
हो. आणि ते बाराने आणि काय बोलतात ते कसं, ती आपली म्हणजे जुनी गोड भाषा ना.
12 ने 4 ने 8.
<laughs> आता 50% आणि 100%. आणि समजा आता झाडावरती तू झाडावर चढून आंबे काढतो, मग तो आंबा कसा ओळखतो की तयार आहे तो?
तो गोल आंबा असला की समजतो, वर काढायचा.
हा, लांबून.
लांबून असा गोल दिसणार आंबा असा वर.
हा हा, म्हणजे त्या साईज वर ना समज.
हा, साईज वर ना समजणार.
आणि आपला devgad हापूस हा गोलटच असतो जास्त ना, लांबा लांब नसतो तिकडे.
हा, गोल आंबा. लांबट आंबा तयार नाही.
लांब आंबा पण आपल्याकडे जास्त नसतो ना, तराळ्या साईडला त्या साईडला जास्त.
नाही. रत्नागिरी, रत्नागिरी.
हा, त्या साईडला लांबट आंबा असतो. तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आणि सादेव गाडी पण आमचा जुना खिलाडी आहे.
हा, त्याच्याकडनं घ्या.
<laughs> हे बघा गळ घेऊन, हे बघा कसले मस्त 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 तयार का.
हा? गळणी गळणी.
हे बघा अशी घळणी सोडली जाते खाली. हे बघा म्हणजे वर झाडावरून आंबा खाली जायचा असं, म्हणजे खराब नाही होणं असा. हे बघा घळणी आली, अशी घळणीवरून खाली सोडले जाते. हे बघा ही रशी आहे आणि ती रशी अशी फांदीमध्ये अटकवली जाते आणि अशी खाली सोडली जाते. मग खालचा जो माणूस असेल तो घेईल आणि मग तो कॅरेटमध्ये खाली करतो. साधे घळणी घे चल.
नोव्हेंबर डिसेंबर पासून चालू आहे हवा फुटणी कलंबा.
हो, कलंबा फुटक नोव्हेंबर पासून चालू होतं. हा बघा असा लांबट आहे पण हा तयार नाही. तयार होईल तेव्हा असा गोल होत जातो ना. हा इकडे मोहर, हा बघा खराब झालाय. तर खूप
फेब्रुवारी पासून काढणी चालू आंबे.
February, March, April, May ending पर्यंत,
एंडिंग जून पर्यंत.
पाऊस नाही पडला तर जून पर्यंत असतात ना. हे बघा या साईडला पण बघा मस्त आंबे.
आंबे अजून उगते.
हे अजून तयार आहे, याला अजून 15 दिवस तरी लागतील ना.
ते होळीनंतर.
हे बघा तर एवढी खूप सारी मेहनत असते म्हणून devgad हापूस महाग असतो.
एप्रिल मे आंबे.
devgad हापूस काय सर्वच आंबे हापूस आंबे महाग असतात. एवढी सारी मेहनत असते याच्या मागे.
हा.
बघा मित्रांनो हे अजून मोहरलेला कलम आहे, म्हणजे याला हा जो आंबा तयार होईल ना तो मे महिन्यापर्यंत जाईल, म्हणजे जून महिन्यापर्यंत पण जाऊ शकतो. बघा आत्तासा मोहर आलाय ना, म्हणजे पालवी वगैरे फुटते ना त्यामुळे मोहर येत नाही. ते काळीच पानं राहायला पाहिजे, पालवी फुटली मोहर यायला लेट लागतो.
असा मोहर आहे. तर मित्रांनो हापूस आंब्याचे जवळजवळ 500 प्रकार आहेत. तर तो आपल्याला फक्त एवढाच माहिती आहे, हापूस devgad हापूस, लंगडा, पायरी, प्लस तोतापुरी असे 10-15 आंब्यांची नावं आपल्याला माहीत आहेत. पण जवळजवळ 500 प्रकार आहेत हापूसचे. तुम्ही गुगल सर्च करून बघा, तुम्हाला भेटेल तिकडे सर्व माहिती. तर आता अजून चालू आहे हार्वेस्टिंग. त्याच्यानंतर संध्याकाळी मग जे आता घरी येऊन जाणार आंबे, त्याच्यानंतर तिकडे शॉर्टिंग वगैरे केले जाते, त्याच्यानंतर मार्केटसाठी पेट्या भरल्या जाते. जर तुम्हाला हा हापूस पाहिजे असेल तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देईन, पण तुम्हाला पिकून वगैरे भेटणार नाही. आता बागेत मालक नाही आहेत, ते मुंबईला गेलेले आहेत पप्पा. तुम्हाला जर पाहिजे असतील हिरवे आंबे, पिकून नाही भेटणार, हिरव्या पेट्या पाहिजे असतील, तुम्हाला पाहिजे असेल तर इथे जागेवर येऊन पण तुम्ही बघून पेट्या पॅक करून घेऊ शकता. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा तुम्हाला जर हा devgad हापूस, अस्सल devgad हापूस पाहिजे असेल तर, कारण मार्केटमध्ये जो आंबा येतो तो सांगू नाही शकत, devgad हापूसच आहे. तर जमलं तर संध्याकाळी पण आपण जे आंबा कसा पॅक करतो त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. इकडे बघा असा कलर चढलेला आंबा पण तयार असतो. बघा आला कलर, मस्त कलर आलाय आणि हा पण तयार झालाय. पाल्यातला आंबा असतो ना तो खूप टेस्टी असतो आणि तो लवकर तयार होतो आणि फळ पण मोठं असतं साईज. हे बघा असे पाल्यातले छोटी छोटी कलंब असतात ना, त्यांचा साईज चांगली असते, 5 डझनी 4.5 डझनी असे. हे बघा हे अजून तयार व्हायचे. हे बघा यांना बिटका बोलतात आणि यांचा पण सध्या आता रेट आहे ना 300 रुपये डझन आहे या बिटकांचा. आणि यांची टेस्ट खूप छान असते, म्हणजे या मोठ्या आंब्यापेक्षा खूप छान लागते. हे बघा हे पण तयार झालेत. हे बघा हे दोन तयार झाले, हे पण काढूया आपण. बघा मित्रांनो मस्तपैकी झाडावर पिकलेला आंबा आणि याची टेस्ट काय ना वेगळीच असते.
आंबे भेटते
हे बघा पिवळा पिवळा झालाय.
मग हो काढतोय मी.
आता सध्या काय आंबे शोधून शोधून काढायला लागतात, कारण सगळेच तयार नसतात. एप्रिलमध्ये कसे सरसकट नंतर काढू शकतो, एप्रिल नंतर पूर्ण आंबा तयार होतो, 50-60% एकदम तयार होतो चांगला छानसा. त्यामुळे तेव्हा एवढा वेळ लागत नाही. आता कसे प्रत्येक कलमावर शोधून शोधून काढायला लागतात. हा बघा हा रायवळी आंबा आहे, हा बघा, हा बघा, आपण याचा देठ बघा आता खाली गेले. रायवळ आहे हा. आणि लोणचं वगैरे घालायला याची टेस्ट पण खूप छान आहे. इकडे काजूचं झाड पण आहे एक बघा, गावठी काजू आहे पण मोहर दिसतोय, फुलं दिसत आहेत पण काजू नाही. इकडे पण एक आहे रायवळी, त्या तिकडे पायरीच आहे, पायर लागली नाही यावर्षी. आणि आहे बघा रतांबे, हे बघा हे रतांबे जे आहे ना, हे पोळी पानं खायला खूप चांगली लागतात. आणि रतांबा पण काय लागला नाही, छोटंसं झाड आहे. आणि इकडे आता खाली गेले ते लोक आंबे शोधत शोधत. राधेव अजून खाली जायचा, मग सुरुवात कैसून केलास? किरकोळ किरकोळ सध्या शोधून शोधून काढूचे आंबे. तोस तोस वेळ लागत ना, इकडे भरपूर आहेत रे. किती वाजतील? 12:30 काढू.
आता काही ह्या यात त्याला म्हणून.
फोन करशील दुपारी? हे तेच फोन कर म्हणून सांग.
त्यांना येणार ना ते तीनच्या पुढे येईल.
3 वाजता हा ते ट्रॅव्हल्स वर जावतं ना, ते बाटली होती
ते तीनच्या पुढे येईल म्हणजे कशी शॉर्टिंग बिटिंग आम्ही
नाही, शॉर्टिंग करताना पण पाय हवा
हा मग ते 4 वाजणार, 4:30 शॉर्टिंग का
चालत. चल मग मी जाव. चल सुद्या काय
शॉर्टिंग लगेच होत नाही आमची.
ते तेवढं घे.
ठेवते तेवढे. हा बघा लावतोय सुद्या इकडे.
शॉर्टिंग का टाइम ना जाय.
मला तिकडे जायचं ना बाबीकडे. चला मग भेटू संध्याकाळी.
चला मित्रांनो, त्यांना वेळ लागणार आहे, म्हणजे 12:30 1 वाजेला. अजून बरेचसे झाडावरचे आंबे काढायचे आहेत. सध्या कसं शोधून शोधून काढायला लागतात ना, त्यामुळे वेळ लागणार आहे त्यांना. मला अजून मी ज्या कामासाठी आलो आहे ते काम पण करायचं आहे. तो माणूस चाललो नाही, तो माणूस भेटणार नाही, म्हणजे ते काम बाजूलाच राहायचं व्हिडिओच्या नादात. सो याच्या पुढे तुम्हाला पाहायला भेटेल हा हापूस आंबा शॉर्टिंग कसा केला जातो, म्हणजे साईजवर, आणि पॅकिंग कशी केली जाते म्हणजे मार्केटमध्ये पाठवण्यासाठी, तो व्हिडिओ असेल पुढे. तर आता घरी जाऊया, 11:30 वाजले. इकडे बघा करवंद पण लागलीत मस्तपैकी. हे बघा बारकी आहेत अजून, हे बघा लाल लाल झाली, पिकायला अजून वेळ आहे. तोंडाला पाणी सुटलं. <laughs> तो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि devgad हापूस पाहिजे असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, माझा रेफरन्स देऊ शकता तुम्ही. दीपक पवार त्याचं नाव आहे, जे बागेचे मालक आहेत. सो नक्की devgad हापूस मागवा. चले बाळा, चला जाऊया आता फटाफट घरी.